कबड्डीचा जल्लोष सुरू आहे येथे होतं आणि त्याच्यानंतर पुढे ही स्पर्धा सातत्याने नॉनस्टॉप सुरू आहे.
गावांना सहकार्य करणारे आमचे वैभव वासुदेव पाटील तसेच आमचे संदीप वासुदेव पाटील. एक कॉर्नर, एक चढाई पट्टू, एका चढाईमध्ये पाच पाच सहा सहा एका कोपऱ्यात नेणारे हे चढाई बहादर यांचं आगमन, यांचा सत्कार होतोय मित्रांनो. नवयुवक खिडकी संघाचे एक मोठे प्लेअर म्हणून ज्यांची गणना केली जाते असे संदीप पाटील यांचा सत्कार होतो.
पायरेट्स या संघामध्ये आपल्या संघातील खेळाडू गणेश क्लब उरण या संघाचा खेळाडू मयूर कदम मात्र त्या ठिकाणी खेळला आणि निश्चितपणे आपला तो अभिमान असला पाहिजे, आपला स्वाभिमान असला पाहिजे. raigad जिल्ह्यातील अनेक खेळाडू आज खऱ्या अर्थानं प्रो कबड्डीमध्ये खेळले गेले आणि नक्कीच त्याचा आपल्याला आनंद नेहमीच आपण व्यक्त केला. परंतु आज देखील या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं गणेश क्लब उरण संघाचा खेळाडू मयूर कदम याला देखील आम्ही या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत, त्याचा देखील आम्ही आभार व्यक्त करणार आहोत. आपल्या raigad जिल्ह्याचं नाव खऱ्या अर्थानं साता समुद्रापलीकडे नेण्यामागे आपला सिंहाचा वाटा होता, म्हणून आम्ही संघाला देखील धन्यवाद देणार, त्यांचं देखील अभिनंदन करणार आहोत. नक्कीच एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना विनायक देवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक आपल्यासाठी दुसरा पुकार. विनायक देवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक मैदान क्रमांक एक आपल्यासाठी दुसरा पुकार असेल. तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानावर उपस्थित व्हायचं आहे, याची मात्र आपण नोंद घ्यायची आहे. आणि आपल्यासाठी फर्स्ट कॉल असेल जय हनुमान चरी वर्सेस वर्सुवाई वाशी, आपण देखील तयार राहायचं आहे. दोन साठी आपल्याला फर्स्ट कॉल आहे. जय हनुमान चरी वर्सेस वर्सुवाई वाशी आपल्यासाठी first call, court number two आपण लक्षात घ्यायचं आहे. आपण देखील जय्यत तयारीत राहायचं आहे. दोनही संघ या ठिकाणी दोनही संघ अर्थात मैदान क्रमांक एक वर मध्यंतरासाठी या ठिकाणी थांबलेले असताना आणि तदनंतरचा मात्र खेळ सर शेवटचे काय या ठिकाणी आदरणीय नरेश मारुती पाटील आपणास विनंती असणार आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय नरेश मारुती पाटील आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. raigad जिल्ह्यातील खऱ्या अर्थानं एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची कबड्डी स्पर्धा आज या ठिकाणी सुतारपाडा क्रीडा मंडळाच्या मैदानामध्ये साजरी आणि संपन्न होत असताना पाहतोय. नामांकित संघाची भरणा असलेली कबड्डी स्पर्धा आता मात्र आपण पहिल्या फेरीमध्ये असताना या ठिकाणी खेळ पाहतोय अनेक खेळाडूंचा.
कबड्डी म्हणजेच मित्रांनो संकटाशी वाज संकटाशी वाहणारा झरा असतो, आपुलकीनं वाहणारा प्रेमाचा झरा असतो. कबड्डी असा खेळ आहे, दोघांनी खेळायचा असतो, एक बाद झाला तर दुसऱ्यानं खेळ सावरायचा असतो, असा खेळ आहे. प्रत्येकाचा हातभार मित्रांनो हे कबड्डीमध्ये लागणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. कुणीतरी एखादा खेळाडू चांगला खेळ करत असतो, परंतु त्याला हात आणि साथ देणारा खेळाडू हा देखील मित्रांनो तितकाच महत्त्वाचा असतो. भारत पाटील आता मात्र भारत पाटील याला एक उत्तम अशी पकड आपण अर्थात चौंडेश्वरी कडसुरे या संघामध्ये होत असताना आपण पाहतोय. सुंदर खेळ अर्थात चौंडेश्वरी कडसुरे नक्कीच चढाईसाठी जातोय तो निखिल शिर्के. यावर्षीच्या अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान मिळवणारा निखिल शिर्के मात्र अर्थात या ठिकाणी गणेश क्लब उरण संघाच्या प्रांगणामध्ये मात्र आपली चढाईसाठी मात्र त्या ठिकाणी सज्ज झाला आणि नक्कीच एक गुण आपल्या संघासाठी मिळवला आणि त्याला प्रत्युत्तर गौरवच्या माध्यमातून या ठिकाणी होणार. मयूर कदम मात्र आज या संघामध्ये आपल्या संघामध्ये त्या ठिकाणी अनुपस्थित असताना मात्र पाहतोय तर काहीशी जबाबदारी मात्र गौरव या खेळाडूवर मात्र येत असताना आपण पाहतोय. अर्थात कोर्ट नंबर टू वर अर्थात मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी पाहतोय. दोनही संघ मजबूत अवस्थेत असताना मात्र आता प्रश्न असा आहे की सामना कोणाच्या बाजूने या ठिकाणी घेतला जाणार, कोणता संघ विजयास पात्र ठरणार. पुन्हा एकदा निखिल पुन्हा एकदा निखिल शिर्के मैदान क्रमांक दोन वर पाहतोय. पहिल्याच चढाईमध्ये या ठिकाणी गुण ज्याने मिळवला आणि अनेक वेळेला सातत्यानं चढाई करणारा खेळाडू आहे. एक उंचपुरा सुंदर अशी शरीरयष्टी अर्थात कबड्डी जोगी या ठिकाणी शरीरयष्टी निखिल शिर्केकडे आपण पाहतोय आणि नेहमीच एक गुणवत्तापूर्ण खेळ निखिल मात्र ह्या मैदानावर खेळत असतो, मांडत असतो. आता मात्र रिक्त हस्ते परततोय. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक आपण तयार राहायचं आहे. आपल्यासाठी सेकंड कॉल दिलेला आहे, थर्ड कॉलला मात्र आपल्याला मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक आपण मैदान क्रमांक एक साठी मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. आपल्यासाठी थर्ड कॉल. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नरेश मारुती पाटील यांना सन्मानित करण्यासाठी मी नरेश गोंधळी आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नरेश मारुती पाटील यांना सन्मानित करायचं आहे. नरेश मारुती पाटील यांचा सन्मान केला जातोय तो अर्थात नरेश गोंधळी यांच्या शुभ हस्ते. द्या नरेश मारुती पाटील, आपण देखील या ठिकाणी आमचा सन्मान स्वीकारायचा आहे. आजच्या स्पर्धेसाठी सर आपण निश्चितपणे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून आपला देखील मनापूर्वक मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. डीजे धन्यवाद.
ग्राउंड नंबर दोन वर उरण संघाचा हुकमी एक्का भरत पाटील मैदानाच्या बाहेर आहेत. मैदानाच्या बाहेर त्यांना उभं ठेवणं जास्त वेळ ठेवून जमणार नाही याची जाणीव या संघाला आहे. परंतु इकडे मात्र हा जो प्रतिस्पर्धी संघ आहे त्यांचा मात्र हाच प्रयत्न आहे की भरत पाटील हे जास्तीत जास्त वेळ बाहेर कसे उभे राहतील. आणि इकडे चढाईमध्ये गुण वसूल झाले आहेत, दोन गुण वसूल झाले आहेत आणि भरत पाटील अजून देखील मैदानाच्या बाहेर आहेत. तर मगाशी मी भरत पाटील विषयी सांगितलं, कबड्डी के मैदान में खिलाड़ी बहुत होते हैं, कबड्डी के मैदान में खिलाड़ी बहुत होते हैं, लेकिन शेर केवल एक ही होता है जो सबको दिलों को जीत लेता है, वही है भरत पाटील. उनका नाम है भरत पाटील. भरत पाटीलचा खेळ मात्र तिकडे तसं होत नाहीये. निश्चितच त्यांची थोडीशी
धन्यवाद सर.
फिटनेसपणा थोडासा मंदावलेला आहे.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक वरील खेळ मात्र संपलेला आहे. ज्या ठिकाणी आपण पाहिलं नवयुवक खिडकी वर्सेस जय हनुमान धैरण हा सामना खेळला गेला, ज्यामध्ये नवयुवक खिडकी हा संघ एकवीस गुणांना विजयी झाला. विजयी संघाचा अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. मैदान क्रमांक एक वर लगेचच हजर व्हायचं आहे. विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक आपल्यासाठी थर्ड कॉल दिला होता, आपण लगेचच मैदानाकडे चला. विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक आपण लगेच मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. सामना मात्र संपलेला आहे, आपण चला या लवकर. आणि व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रमोद धर्मा गावंड यांचा देखील यथोचित सन्मान केला जाणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी नरेश गोंधळी आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रमोद धर्मा गावंड यांना सन्मानित करायचं आहे. प्रमोद धर्मा गावंड यांचा देखील सन्मान केला जातोय आणि हा सन्मान करण्यासाठी नरेश आपल्याच शुभ हस्ते या ठिकाणी दीपक दयानंद पाटील यांना देखील सन्मानित करायचं आहे. चला मित्रांनो, मैदान क्रमांक एक साठी विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक आपण या. विनायक दिवलांग गावदेवी रोड बुद्रुक आपण लगेचच मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. सामना केव्हाचा संपलेला आहे, आपण का वेळ लावताय? वेळ लावू नका, उशीर करू नका, आपण वेळेमध्ये मैदानावर उपस्थित व्हा. म्हणजेच आजच्या कबड्डी स्पर्धेचा सांगता समारोप लवकरात लवकर आपल्या समोर या ठिकाणी करता येईल किंवा खेळता येईल. धन्यवाद. या ठिकाणी गावदेवी रोड बुद्रुक हा संघ हजर होतोय. विनायक दिवलांग आपण चला. आदरणीय दीपक द-, दयानंद पाटील यांचा देखील मंडळाच्या वतीनं सन्मान मात्र करण्यात येत आहे. धन्यवाद आदरणीय दीपक दयानंद पाटील. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय संदेश शंकर नांदेकर अर्थात बाबू यांचा देखील सन्मान मी सुरेश गोंधळी आपणास विनंती करणार आहे, आपल्याच शुभ हस्ते करायचा आहे. संदेश शंकर नांदेकर आदरणीय बाबू यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी सुरेश गोंधळी आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे.
ग्राउंड नंबर दोन वर त्याच पद्धतीने भरत पाटील यांचा खेळ सुरू आहे. तेवढाच दम, तेवढा श्वास, तेवढीच धमाकेदार पळ त्यांच्या चढाईमध्ये आहे. परंतु यावेळा त्यांना मात्र गडी बाद करण्यात अपयश आलं होतं. कारण आपल्याला माहिती आहे त्यांचा फिटनेस थोडासा कमी पडतोय, परंतु ते ताकदीच्या जोरावर पूर्ण सामना आपल्या बाजूने झुकू शकतात अशी त्यांची ख्याती आहे. असे उरण संघाचे भरत पाटील जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत उरण संघाला घाबरण्याचे काही काळ काळजीच नाही असं त्यांच्या प्लेयर्सला वाटतंय.
चला मित्रांनो, एक साठी मैदान क्रमांक एक साठी विनायक दिवलांग गावदेवी रोड बुद्रुक संघ आलेला आहे. विनायक दिवलांग आपण चला, आपण का थांबलात, या लवकर. विनायक दिवलांग आपण देखील लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आमचा रसिक प्रेक्षक वर्ग केवळ आपल्यासाठी थांबलेला आहे. आपला खेळ महत्वाचा आहे, आपण मात्र वेळ लावायचा नाहीये. या लवकर, चला लवकर. निश्चितपणे पुन्हा एकदा सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाचं आम्ही या ठिकाणी मनापासून स्वागत करीत आहोत. एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा जी जय हनुमान सुतारपाडाच्या वतीनं या ठिकाणी खेळवण्यात मात्र येत आहे. नामांकित बत्तीस संघांची भरणा असलेली कबड्डी स्पर्धा मात्र आपण या ठिकाणी पाहतो.
आणि इकडे ग्राउंड नंबर दोन वर पुन्हा एकदा प्रेक्षकांचे हिरो पाटील, भरत पाटील. पाहूया या चढ्यामध्ये केवढा दम छाप दाखवत आहेत, केवढा दम धरतायत. आणि इकडे मात्र जोरदार त्यांचा प्रयत्न होतोय, ताकदीचा पुरेपूर फायदा घेत आहेत, परंतु प्रतिस्पर्धी संघ त्यांना.
या ठिकाणी आदरणीय सुरेशजी गजणे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. सुरेश गजणे, आदरणीय सुरेशजी गजणे सामाजिक कार्यकर्ते, आपणास विनंती असणार आहे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सुरेशजी गजणे साहेब, खरं तर सामाजिक क्षेत्रातील एक उल्लेखनीय कार्य करणारं व्यक्तिमत्व आणि आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, म्हणून त्यांना देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. मी नंदकुमार नांदेकर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते आदरणीय सुरेश गजणे यांना सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी नंदकुमार नांदेकर आपण प्लीज आदरणीय सुरेश गजने साहेब यांना सन्मानित करायचं आहे. मी अगोदरच म्हटलं होतं की सामाजिक क्षेत्रातील एक उल्लेखनीय कार्य करणारे व्यक्तिमत्व, मग कोणाच्या सुखात असेल दुःखात असेल प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी स्वतः आवर्जून उपस्थित राहणारे एक व्यक्तिमत्व आहे. मान सन्मान बाजूला ठेवून नेहमीच खरं तर त्या ठिकाणी एक सामाजिक कार्यासाठी उपस्थित राहणारे व्यक्तिमत्व आहे. म्हणून आपला मनापासून या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत नंदकुमार नांदेकर यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद आदरणीय सुरेशजी गजने साहेब. चला प्रणीतजी, मैदान क्रमांक एक, दळवी सर सामना सुरू करा. एक वर मात्र या ठिकाणी सामना सुरू होतोय विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोड बुद्रुक. तर मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना आपण पाहतोय. दोन वर उरण वर्सेस चौडेश्वरी कडसुरे हा मैदान क्रमांक दोन वर सामना खेळला जातोय. एक वरील चालू सामना संपल्यानंतर सॉरी दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना असेल जय हनुमान चरी वर्सेस वरसुवाई वाशी हा मैदान क्रमांक दोन साठी आपण खेळायचा आहे. आपल्यासाठी सेकंड कॉल, आपल्यासाठी दुसरा पुकार. मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान चरी वर्सेस वरसुवाई वाशी आपण तयार राहायचं आहे मैदान क्रमांक दोन साठी. चला एक लगेचच त्या ठिकाणी सुरू होतोय.
आणि आता मात्र ग्राउंड नंबर दोन वर बराच वेळ विश्रांती घेणारे भरत पाटील मैदानामध्ये उतरलेले आहेत. सारी भिस्त भरत पाटील यांच्यावर आहे. भरत पाटील म्हणजे उरण संघाचा एक्का आहे, पण कधी कधी हुकमाची दुरी देखील एक्क्यावर मात करू शकते हे पत्त्यामध्ये आपल्याला माहिती आहे. परंतु पाहूया इकडे कबड्डीच्या खेळामध्ये भरत पाटील एक जबरदस्त नावाजलेला पे, उंचपुरे मजबूत बांध्याचे, भीम का एसटीचे, मोठ्या वजनाचे हे भरत पाटील जर्सी क्रमांक दहा परिधान करून ते खेळ करतायत. आणि इकडे मात्र फक्त चढाई झाली, लढाई मात्र काही झालीच नाही. खेळण्याचा एक भाग असतो, कधी कधी संत खेळी करायची असते, कधी कधी फक्त छोटीशी हलकीशी लढाई करायची असते, कुठल्या प्रकारचं गडी बाद न करता रिटर्न यायचं असतं, पण कधी कधी मात्र वेळ काढायचा असतो. परंतु सर्वांना माहिती आहे तीस सेकंदापेक्षा जास्त वेळ आपण मैदानामध्ये उभे राहू शकत नाही. शेवटची दहा सेकंद असताना मात्र आपणास एक बझरचा एक आवाज ऐकू येतो, त्यावेळेला मात्र आपण सावध जायचं असतं. जर्सी क्रमांक अकरा पुन्हा एकदा बॅक टू the pavilion.
जोरदार प्रयत्न होतोय. भरत पाटील जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत सारी भिस्त उरण संघाची त्यांच्यावर आहे आणि म्हणून बहुधा ही तिसरी चढाई भरत पाटील करतील यात काही शंकाच नाही, कारण तिसरी चढाई आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हाला जे देणगीदार लाभलेले आहेत त्या सर्वांचं नामनिर्देश उल्लेख करणं फार महत्त्वाचं आहे. त्यांच्या या सहकार्यामुळेच आम्ही ही स्पर्धा येथे यशस्वी पूर्ण करीत आहोत. त्याच्यामध्ये प्रमुख सहाय्य आहे सन्माननीय महेंद्र दळवी साहेब, आमदार मुरुड अलिबाग मतदारसंघ, सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांच्याकडून या स्पर्धेला एक लाख रुपयाची देणगी आलेली आहे. एक लाख रुपयाची देणगी सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांच्याकडून आलेली आहे. द म्हणजे दमदार, ल म्हणजे विजयावर लक्ष ठेवणार, विकासावर लक्ष ठेवणार आणि व्ही म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये विजयी होणार अशी ज्यांची ख्याती आहे असे सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांचे इथे आम्ही इथे निश्चित उल्लेख नावाचा उल्लेख करतो. त्यांनी या स्पर्धेला एक लाख रुपयाची भरघोस देणगी दिलेली आहे. त्याच्यानंतर सुतारपाटचे भाचे कुमार स्वर्ण रोशन ठाकूर कोपर यांच्याकडून हे आपल्याला आकर्षक चषक पाहायला मिळत आहेत आमच्या स्टेजच्या समोर. ते सर्व आकर्षक चषक हे आपल्याला स्वर्ण रोशन ठाकूर यांच्या माध्यमातून प्राप्त झालेले आहेत. तसेच रोशन रमेश पाटील सदस्य ग्रामपंचायत कामार्ले, सौ अंजली नरेश पाटील सदस्य ग्रामपंचायत कामार्ले यांच्याकडून वैयक्तिक जे बक्षीस आहेत, वैयक्तिक ज्या ट्रॉफी आहेत या देखील आपल्याला त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या आहेत. तसेच रत्नाकर सदाशिव पाटील यांच्याकडून या स्पर्धेसाठी दहा हजार रुपयाची देणगी, लालचंद गंगाधर पाटील पाच हजार रुपये, विजय मारुती नांदेकर एक हजार एक, मंदार विठोबा गोंधळी पाचशे, मानस राजेंद्र मिसाळ एकशे एक, प्रथमेश अजय पाटील एक हजार रुपये, सदानंद नारायण गावंड पाचशे एक, चेतन सदानंद पाटील खिडकी एक हजार एक, वसंत कृष्णा पाटील उर्फ विके पाटील खिडकी एक हजार एक, कार्तिक नंदकुमार नांदेकर एक हजार एकशे अकरा रुपये, श्रवण सूरज मिसाळ पाचशे पाच, श्रीमती कमलाबाई चंद्रकांत पाटील पाचशे रुपये, प्रतीक मधुकर गजने पाचशे रुपये, संकेत सतीश पाटील पाचशे रुपये, सिया दिनेश वालेकर तीन हजार रुपये, पुष्पा नरेश गोंधळी माजी सदस्य ग्रामपंचायत कामार्ले एक हजार रुपये, प्रफुल्ल रोहिदास पाटील ग्रामपंचायत सरपंच परहूर तीन हजार रुपये, नंदकुमार दामोदर पाटील एक हजार रुपये, राजाभाई केणी शिवसेना अध्यक्ष पाच हजार रुपये, राज दीपक पाटील पाचशे रुपये, विधान मयूर गावण पाचशे रुपये. श्लोक दीपक पाटील एक हजार रुपये. तुकाराम गौऱ्या नाईक ग्रामपंचायत सदस्य कामार्ले दोन हजार दोनशे रुपये. दत्तात्रय मधुकर नांदेकर पाचशे रुपये. श्रीमती शारदा विठ्ठल पाटील शंभर रुपये. रमाकांत पाटील कोपर एक हजार रुपये. भालचंद्र सदाशिव मामुणकर शंभर रुपये. प्रदीप धर्मा गावण पाचशे रुपये.
या ठिकाणी अमोल पाटील आपण प्लीज व्यासपीठाकडे यायचं आहे. अमोल पाटील आपण स्टेजकडे या. धन्यवाद.
विजय गावडे एक हजार रुपये आणि सत्यविजय पाटील उर्फ नाना लेबी येथले आहेत, त्यांनी देखील या स्पर्धेसाठी एक हजार रुपयाची भरघोस देणगी दिली आहे. या सर्वांचे पुन्हा एकदा आम्ही जय हनुमान सुतारपाड्याच्या वतीने धन्यवाद देतोय. असंच त्यांचं प्रेम आमच्यावर राहो अशी सदिच्छा व्यक्त करतोय. धन्यवाद.
मी पुनश्च सर्व देणगीदारांना धन्यवाद देणार आहे, कारण मित्रांनो आपले हात हे केवळ घेण्यासाठी नसून ते देण्यासाठी सुद्धा असतात. दातृत्व हा एक मोठा गुण आहे जो अनेकांकडे आपण पाहतो आणि दातृत्व भावनेनं अशा क्रीडा स्पर्धा खऱ्या अर्थानं उभ्या राहत असतात. म्हणून अशा क्रीडा स्पर्धांना सपोर्ट करण्यासाठी देखील अनेक व्यक्तिमत्व पुढे येतात, ज्यांना दानशूर व्यक्तिमत्व असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आम्ही सर्व दानशूर व्यक्तींचं या ठिकाणी मंडळाच्या वतीनं धन्यवाद देणार आहोत, अर्थात त्यांचा आभार मात्र व्यक्त करणार आहोत. लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय हनुमान चरी वर्सेस वरसुवाई वाशी. आपण तयार राहा मैदान क्रमांक दोन साठी. तर दोन वर चालू सामना आपण पाहतोय गणेश क्लब उरण वर्सेस चौडेश्वरी कडसुरे. हा सामना संपताक्षणी त्या ठिकाणी जय हनुमान चरी वर्सेस वरसुवाई वाशी आपण तयार राहायचं आहे. एक साठी चालू सामना आपण पाहतोय विनायक दिवलांग वर्सेस गावदेवी रोठ बुद्रुक. अर्थात विनायक दिवलांग हा अलिबाग तालुक्यातील संघ आहे, तर गावदेवी रोठ बुद्रुक हा अर्थात रोहा तालुक्यातील संघ आहे. निश्चितपणे आपण पेण तालुका पाहिला, त्यानंतर अलिबाग तालुका असेल, त्यानंतर रोहा तालुका असेल, उरण तालुका असेल, पनवेल तालुका असेल, अशा विविध तालुक्यातून या ठिकाणी एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी या ठिकाणी आलेला सर्व खेळाडू वर्ग आहे. खरं तर कबड्डीची हौस आहे मित्रांनो. कबड्डी ज्या ज्या ठिकाणी असते त्या त्या ठिकाणी आमच्या खेळाडूंना मात्र खेचून आणण्याचं काम मात्र या ठिकाणी होत असतं. आणि आज देखील अनेकांचा चरणस्पर्श आमच्या या अर्थात सुतारपाडा या छोट्याशा गावाला मात्र झाला. मित्रांनो, हेच तर निमित्त असतं. आपण पाहतोय निमित्त मात्र या ठिकाणी कबड्डी आहे, परंतु माणसांनी माणसांशी भेटण्याचा दिवस मात्र म्हणजेच हा आहे. आणि नक्कीच या दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी अनेक मान्यवर देखील या ठिकाणी येत असतात. विविध कार्यामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारी मंडळी देखील त्यांचा चरणस्पर्श या कबड्डीच्या निमित्तानं मात्र या गावामध्ये होत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी
ठीक आहे, ठीक आहे, या.
तसेच या ठिकाणी आपण पाहिलं अगदी अनेक व्यक्तिमत्व वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सपोर्ट करत असतात, आपल्याला सहकार्य करत असतात. आम्ही नेहमीच म्हणतो लोकाश्रयाबरोबर राजाश्रय देखील मित्रांनो तितकाच महत्त्वाचा असतो. जो राजाश्रय खऱ्या अर्थानं या ठिकाणी आर्थिक स्वरूपात आपल्याला मिळत असतो. आणि असाच या ठिकाणी आदरणीय सुरेश काशीनाथ गजणे यांच्याकडून मंडळासाठी रोख दहा हजार रुपयांची देणगी देण्यात आली आहे. धन्यवाद आदरणीय सुरेश काशीनाथ गजणे. अगोदरच म्हटलं होतं की सामाजिक क्षेत्रामध्ये क्रीडा विभागाला प्रामुख्यानं या ठिकाणी एक मोठं योगदान.